मला माहिती आहे की तुला सुद्धा स्वामींचं खूप आहे, तर मला विचारायचं आहे की ही श्रद्धा किती मदत करते तुझ्या कलेमध्ये?
हो, खूप खूप करते, खूप करते. एक तर त्याच्यामुळे मला शांतपण आला.
हम्म.
म्हणजे मी म्हटलं जसं की जप चालू असतो माझा आणि माऊलींची पण मी सेवा करते, माझं मेडिटेशन असतं, मी रोज न चुकता 20 मिनटं का होईना पण रात्री ध्यानधारणा करते आणि त्याने माझं आयुष्य खूप सुकर झालं, सुकर होतं आणि सुकर होईल, की त्याच्यामुळे मला कशाची चिंता नसते.
हम्म.
काम आज आहे उद्या पण येणार याची मला खात्री असते. त्याच्यामुळे आयुष्यात अनेक वादळं आली, मानसिक, शारीरिक, पण मला कशाची चिंता नव्हती की मी यातून बाहेर येणार, कारण स्वामी माझ्याबरोबर आहेत.
हम्म.
आणि मी जी ध्यानधारणा करते त्याने माझं मन शांत असतं. म्हणजे मी बाहेर जरी हॅ हू हॅ केलं तरीसुद्धा आतून मी खूप शांत असते.
हम्म.
मला माहिती आहे की किती काय सगळं चालणार आहे, किती वेळ आहे सगळं. आणि मला काही असं हे नसतं की बापरे, का लोकांना भीती वाटते ना की अरे बापरे आता काम पाहिजे, आता काम पाहिजे. येणार काम, जे तुमच्या नशिबात आहे ते तुम्हालाच मिळणार.
हम्म.
कारण त्या व्हेंटिलेटरसारख्या चित्रपटाला मी तीनदा नाही म्हटलं होतं, की म्हणलं नाही मला नाही आवडलं आहे, नाही म्हणलं हे अख्खी फॅमिली एका साईडला आहे आणि मी एका साईडला आहे आणि मी खूप सिरियस आहे, बाकी सगळ्यांना मजा आहे.
अय्यो.
हे तीनदा झालं, पण तो चित्रपट माझ्या नशिबातच होता, त्यामुळे तो मला मिळाला. काहीही करून इकडे तिकडे काय काय जे काय केलं असेल, पण तो माझ्या नशिबातच आला. त्यामुळे जे तुमच्या नशिबात आहे ते तुम्हालाच मिळणार याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. तर त्याच्यामुळे मी कधी मागे लागत नाही किंवा पैशांच्या फार मागे लागत नाही, की मला माहिती आहे मला मिळणार, स्वामी आहेत, मला देणार. आता मला ह्या गोष्टीची गरज आहे, मला मिळणार. एखाद्याला जर ह्या गोष्टीची गरज आहे तर त्याच्या दुपटीनं मला परत मिळणार आहे, हे मला माहिती आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे आणि स्वामींचा मला विशेष करून जुलियाच्या ॲडमिशनच्या वेळेला हे प्रत्येक वेळेला जाणवलं.
हम्म.
म्हणजे तुला गंमत सांगते की तिला सोफाया कॉलेजलाच जायचं होतं आणि तिचा रुया रुपालमध्ये पण नंबर लागला होता.
हम्म.
संजयचं म्हणणं होतं की तू रुयामध्ये जा, आमच्या ओळखी आहेत तिकडे, जवळ आहे घरापेक्षा. तर ती म्हणे म्हणूनच मला जायचं नाही आहे, मला वेगळ्या ठिकाणी जायचं आहे, मला एक्सप्लोअर करायचं आहे. तर ती मी दोन्हीला होकार. माझं म्हणणं असं होतं की तुला जे हवं आहे ते तू कर, तुला ज्याच्यात आनंद मिळतो ते तू कर, आम्ही आहोतच तुझ्या पाठीशी, तुला जे पाहिजे ते कर.
<laughs> जिथे करायचंय. हो.
त्याच्यामुळे मी तिला हे करत होते. आणि फायनली 3 वाजता बंद होणार होतं ॲडमिशन काउंटर.
हम्म.
फायनली 2:45 वाजता संजय म्हणाला बरं चल घे तू ॲडमिशन. तेव्हा आता काय उपयोग आहे, 3 वाजता बंद होणार. म्हणलं घे म्हणालास तू, जुलिया चल. चंदनला म्हणलं गाडी काढ. तो म्हणाला मॅडम कितीही आपण फास्ट गेलो ना तरी पेडर रोडला पोचूच शकणार.
15 मिनिटात.
म्हणलं मला माहिती नाही, तू चल. आणि मी जुलियाला म्हणलं कागदपत्र घे, संजयला म्हणलं चल. आम्ही निघालो. निघताना स्वामींना म्हटलं पहिल्यांदा माझ्या लेकीने हट्ट केला आहे, मला माहिती नाही, तो पूर्ण करा. असं मी स्वामींना धमकी दिली लिटरली, कारण तिने आयुष्यात कधी जुलियाने हट्ट धरला नाही कुठल्याच गोष्टीचा.
असं करून आम्ही निघालो आणि चंदनला म्हणलं तू चल, काही बोलू नको. माझा सतत जप चालू होता. जुलियाचा तोपर्यंत ह्या गोष्टीवर विश्वास नव्हता. तर ती म्हणाली आई नाही होणार. म्हणलं गप्प बसा सगळ्यांनी, माझा मंत्र चालू होता. धावत धावत तिकडे गेले, माझी मैत्रीण तिकडे होती आणि मी तिला म्हणलं आम्ही येतोय. ती म्हणाली अगं 15 मिनटं. म्हणलं आम्ही येतोय, मला माहिती नाही राधिका. धावत धावत गेलो, जुलियाला म्हणलं काय तो 10 रुपयाचा फॉर्म आहे तो घे आणि पळ वरती. आणि ती वरतीच उभी होती आणि ती म्हणाली या सावकाश या सावकाश या, सर्व्हर डाऊन आहेत.
आहा.
जुलिया माझ्याकडे बघत राहिली. 3:24ला आम्ही पोचलो, 3:26ला आम्ही पोचलो आणि 3:45 वाजता सर्व्हर ऑन झाले आणि जुलियाची ॲडमिशन झाली. काय म्हणशील?
आई शपथ,
आणि जुलियाची ॲडमिशन झाली. विजाच्या वेळेला पण असंच झालं. जुलियाला म्हटलं तू स्वामींचं फक्त ना. आणि जुलिया इथून जाताना तिला आमच्या सोसायटीमध्ये कोणीही लहान मूल नाही आहे की जे ढप्पर खेळ, गोट्या खेळ, हे खेळ, कोणीही नाही आहे. आणि तिला तिथे गोटी मिळाली जायच्या आदल्या दिवशी, जी ती घेऊन गेली तिच्याबरोबर. स्वामी तिच्याबरोबर कायम आहेत.
किती सुंदर आहे, बापरे, काय अनुभव आहे हा.
<laughs> आणि माझा मित्र आहे आनंद देवधर, गंमत म्हणून सांगते, तर खूप मोठा शिल्पकार आहे पेणचा. तर त्याने मला माऊलींची, ज्ञानेश्वर महाराजांची खूप छान अशी मूर्ती बनवून दिली, जी माझ्या गाडीत नेहमी असते, कुठलीही गाडी बदलली तरी ती असते.
हम्म.
आणि ते मला एक शांतपणा देतं. आणि मला जेव्हा जुलिया माझ्या पोटात होती तेव्हा मी सतत त्यांना सांगायची की तुमच्यासारखा शांतपणा आणि हुशार माझ्या बाळात येऊ दे. आणि तो शांतपणा जुलियामध्ये आला असं मला नेहमी वाटतं की शांतपणा एक समतोलपणा हा येऊ दे.
हम्म.
तर त्याला म्हणलं मला स्वामींची पण मूर्ती गाडीत लावायची आहे, तू करून दे. जवळजवळ त्याला 3 वर्ष लागली. तो म्हणतो ते भावच येत नाही आहेत माझ्याकडनं, ते भावच येत नाही आहेत. जवळजवळ 3 वर्षांनी त्यांनी मला ती मूर्ती बनवून आज पाठवली आणि ती आहे घरात आता माझ्या. पण ते भावच येत नव्हते. म्हणजे जेव्हा त्यांच्या मनात आहे तेव्हाच ते आपल्या घरी येणार. म्हणजे तू बघशील तर स्वामींच्या मागे नेहमी विठोबा माऊलीची प्रतिकृती असते आणि ते आणि तेच आपलं गुगल मॅप आहे ना, तो दिशा दाखवतो आपल्याला.
हो, कनेक्शन आहे. हो, येस, येस,
त्यामुळे माझी पूर्ण पूर्ण श्रद्धा आहे आणि पूर्ण हे आहे की स्वामी आहेत माझ्या पाठीशी, तिच्या पाठीशी, संजयच्या पाठीशी. जे जे माझे आप्तस्वकीय आहेत, जे जे माझ्या संपर्कात येतात त्या सगळ्यांवरती स्वामींची कृपा आहे आणि म्हणून ते भेटवतात चांगल्या माणसांना, चांगल्या व्यक्तींना माझ्या आयुष्यात आणतात.
खरंय.